इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये जवळपास 1000 किलोमीटरची बॉर्डर आहे आणि दोन्ही देशांनी एकमेकांच्या बॉर्डरच्या आतमध्ये घुसून तिथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्याचा दावा केलेला आहे. याची सुरुवात इराण या देशाने केली होती आणि सुरुवातीला शांततेची भूमिका घेणाऱ्या पाकिस्तानने मात्र नंतर जशास तसं उत्तर दिलेलं आपल्याला दिसून येते. लाल समुद्राच्या आसपासच्या भागामध्ये गेल्या काही महिन्यांपासून एकूणच अशांततेचं वातावरण आहे आणि या सर्व घडामोडींमध्ये भारताचं वाढत असलेलं महत्त्व आणि आता पाकिस्तानने इराणला दिलेलं उत्तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती हा संपूर्ण विषय समजून घेणं गरजेचं आहे. तसं बघायला गेलं तर मध्य पूर्व आशिया हा कायमच अशांत राहिलेला भाग आहे, पण सध्याच्या घडामोडीमुळं इच्छा असो किंवा नसो या सर्व प्रकरणामध्ये भारत, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हे ओढले जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. हा संपूर्ण भाग, या भागातील तिथल्या देशांचे इंटरेस्ट, या भागातील देशांची एकमेकांसोबतची मैत्री आणि शत्रुत्व हे सर्व काही एकमेकांमध्ये गुंतलेलं आहे. या भागातील अशांततेमुळं भारताचं महत्त्व निश्चितपणे वाढणार आहे आणि या भागातील शांततेसाठी भारताची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. आज आपण या सर्व गोष्टी सविस्तरमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, सर्व गोष्टी उलगडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 1979च्या आधीपर्यंत इराण आणि पाकिस्तान हे दोन्ही देश खूप चांगले मित्र होते आणि या दोन्ही देशांचा एक कॉमन मित्र होता, तो म्हणजे अमेरिका. 1965 आणि 1971च्या भारत विरुद्धच्या युद्धामध्ये इराणने पाकिस्तानला अगदी खिसा मोकळा सोडून मदत केलेली होती. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रास्त्र, दारुगोळा सुद्धा त्यांनी पुरवलेला होता. ही मैत्री यांची एवढी घट्ट होती की ज्यावेळेस 1971मध्ये बांगलादेशची निर्मिती झाली, म्हणजे पाकिस्तानपासून पूर्व पाकिस्तान हा तोडला गेला, त्यावेळेस इराणचा शहा म्हणाला होता की इथून पुढे पाकिस्तानचे तुकडे झालेले आम्ही सहन करणार नाही. आता एक फॅक्ट अशी आहे की इराण जो आहे हा शिया मुस्लिम बहुल आहे आणि पाकिस्तानमध्ये सुन्नी मुस्लिमांची मेजॉरिटी आहे. इराणमध्ये आयातुल्ला खोमेनी यांचा जसा उदय झाला आणि पाकिस्तानमध्ये जनरल जियाउल हक यांचा उदय झाला, तसं या दोन्ही देशांमधील संबंध हे दिवसेंदिवस ताणले गेलेले दिसून येतात. इव्हन जिओपॉलिटिकली सुद्धा दोघांमध्ये डिफरन्सेस वाढत गेलेले आपल्याला दिसून येतात. सर्वप्रथम अमेरिकेचा मित्र असलेला इराण एकाएकी अमेरिकेचा क्रमांक 1चा शत्रू बनला आणि त्याच्यानंतर तर अमेरिकेने पाकिस्तानला अधिकच गोंजारायला सुरुवात केली. आणि मग जसं अमेरिका आणि पाकिस्तान हे दोघेही एकमेकांच्या जवळ येत गेले, त्यांच्यातली मैत्री वाढत गेली, तसा इराणचा पाकिस्तानवरचा विश्वास जो आहे तो कमी होत गेला. अफगाणिस्तानमधील यादवी युद्धामध्ये सोव्हिएत रशिया जो आहे हा गुंतलेला होता, पण नंतरच्या काळामध्ये रशियाने तिथून माघार घेतल्यानंतर पाकिस्तान आणि इराण हे दोघेही तिथे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहिले. आता अर्थातच इराण जो आहे तो तालिबानच्या बाजूने उभा राहिलेला होता आणि पाकिस्तानला तालिबानला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसू द्यायचं नव्हतं. 1995मध्ये बेनझीर भुत्तो यांनी तेहरानचा दौरा केला होता आणि संबंध सुधारण्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकलेली होती. त्यावेळेस त्यांनी असं म्हणलं होतं की इराण हा आमचा मित्र आहे, शेजारी आहे आणि इस्लाममधला आमचा तो भाऊ सुद्धा आहे. आता त्यांनी एवढं सगळं म्हणून सुद्धा या दोन्ही देशातले संबंध काही सुधारले नव्हते आणि आजच्या दिवशी या दोन्ही देशातले संबंध आपल्या समोर आहेत. तरी सुद्धा या दोघांमधला एक कॉमन फॅक्टर आहे, तो म्हणजे दहशतवाद आणि बलुचिस्तानचा प्रश्न. पाकिस्तानमध्ये बलोच नागरिकांना कायमच दुय्यम वागणूक मिळालेली आहे. याचं कारण असं आहे की ते अल्पसंख्याक आहेत. बलुचिस्तान जो प्रांत आहे त्या ठिकाणी ते 90 लाखांच्या आसपास आहेत आणि अफगाणिस्तानला लागून असलेल्या बॉर्डरमध्ये तिथे त्यांची संख्या 5 लाखांच्या आसपास आहे. म्हणून हा सगळा जो भाग आहे तिथे ते अल्पसंख्याक आहेत असं म्हणलं जातं. इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशातील संघर्षामध्ये बळी जातोय तो मात्र बलोच नागरिकांचा. आणि मागेही जसं मी म्हटलं तर बलोच हा जो भाग आहे, बलुचिस्तानचा जो भाग आहे, या ठिकाणी समृद्ध अशी खनिज संपत्ती आहे आणि त्याच्यामुळे इराणला सुद्धा हा भाग हातातून जाऊ द्यायचा नाहीये आणि पाकिस्तानला सुद्धा हातातून जाऊ द्यायचा नाहीये. बलुचिस्तानमधील जी जमीन आहे त्याचा कायमच नशेच्या अवैध धंद्यासाठी वापर झालेला आहे. बलुचिस्तानचा जो भाग आहे तो समुद्राला लागून असल्यामुळे या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात अवैध धंदे केले जातात आणि त्यांचा हा असा वापर करण्यामध्ये मात्र दोन्ही देशांमध्ये संगनमत झाल्याचं वारंवार दिसून आलेलं आहे. आता बघा, हा संघर्ष कोणामध्ये आहे तर एकतर इराण आणि ते इतर जे अरब शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्यामधला संघर्ष आहे. यासोबतच आजूबाजूला इस्रायल जो आहे, इस्रायल सोबत सुद्धा त्यांचा संघर्ष सुरू आहे. आणि या सगळ्या संघर्षामध्ये पाकिस्तानचं म्हणणं असं आहे की बलुचिस्तानमध्ये जे काही घडते किंवा बलुचिस्तानमध्ये जे काही आंदोलनं होत आहेत, वेळोवेळी तिथले नागरिक पाकिस्तानच्या राजधानीमध्ये जे येऊन बसत आहेत त्याला भारताची फूस आहे, भारताकडून त्यांना अर्थसहाय्य दिलं जातं, याच्यामध्ये रॉचा हात आहे आणि भारताने वेळोवेळी त्यांचं हे म्हणणं जे आहे ते फेटाळून लावलेलं आहे. बलुचिस्तानचं जर का आपण एकूण जिओपॉलिटिकल लोकेशन बघितलं तर आपल्याला लक्षात येईल ऑइल रिच गल्फचा जो भाग आहे त्याच्या अगदी योग्य ठिकाणी बलुचिस्तान आहे आणि त्याच्यामुळे बलुचिस्तान आपल्याकडे असायलाच हवं किंवा या प्रांतावरती जास्तीत जास्त नियंत्रण कोणाचं असेल याच्यावरून इराण आणि पाकिस्तान यांच्यामध्ये गेल्या काही दशकांपासून संघर्ष होताना दिसतोय. आणि या संघर्षामध्ये चीनने सुद्धा स्वतःचा हात मोकळा करून घेतला. म्हणजे बघा, चीनने हळूहळू पाकिस्तानसोबतची मैत्री जी आहे ती वाढवली. नंतरच्या काळामध्ये पाकिस्तानमधलं ग्वादर बंदर जे आहे ते त्यांनी विकसित केलं. पाकिस्तानचा जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, त्याच्या नावाखाली त्यांनी तो भाग जो आहे तो हळूहळू कंट्रोल करायला सुद्धा सुरुवात केलेली होती आणि पण याच्यामध्ये खरी गळचेपी झाली कोणाची, तर ती बलोच नागरिकांची झालेली दिसून येते. आता या भागामध्ये जर का चीनला काउंटर करण्याची संधी मिळाली तर बलुचिस्तानमध्ये भारताला सुद्धा इंटरेस्ट असेल असं म्हटलं जातंय. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यामध्ये भारताला इंटरेस्ट असू शकतो. चीनने गेल्या काही वर्षांमध्ये पाकिस्तान आणि इराण या दोघांसोबत अगदी उत्तमरित्या संबंध डेव्हलप केलेले दिसून येत आहेत. चीनसारखी महासत्ता सोबत आहे तरी सुद्धा बलुचिस्तान हा विषय इराण आणि पाकिस्तान या दोघांनाही सोडवता आलेला नाहीये आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी गट जे आहेत ते उदयाला येत आहेत. आता यांना दहशतवादी गट हे पाकिस्तान आणि इराण म्हणताना दिसते, पण बलुचिस्तानचे जे नागरिक आहेत, बलोच जे आहेत, त्यांच्यानुसार ते स्वातंत्र्यासाठी लढा करतायत. त्याच्यामुळं या एकूणच भागामध्ये इथल्या घडामोडींमध्ये भारताचं महत्त्व दुर्लक्ष करून चालणार नाहीये. बलोच नागरिकांमध्ये भारताविषयी ओढ आहे. त्यांना असं वाटतं की भारत कधीतरी त्यांची मदत करेल. मागे बलोचच्या एक्झाईलमधल्या ज्या प्राईम मिनिस्टर आहेत त्यांनी UNमध्ये भारताने बलोचिस्तानच्या मागणीसाठी पाठिंबा द्यावा असं सुद्धा म्हटलेलं होतं. आता भारताने त्या संदर्भात अधिकृत अशी जरी भूमिका घेतलेली नसली तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये गोष्टी कदाचित बदलू शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. भारताकडून अपेक्षा आहेत का त्यांना? तर निश्चितपणे त्यांना अपेक्षा आहेत, पण त्या अपेक्षा कधी आणि कशा पद्धतीने पूर्ण होतील हे आज तरी सांगता येणार नाही. इराण हा भारताचा मित्र आहे. इराणसोबतचे संबंध भारताने कायमच जपलेले आहेत. त्याच्यामुळं या सर्व भागामध्ये भारताचा रोल हा निश्चितपणे महत्त्वाचा असणार आहे. जर का आपण ब्रिटिश वसाहतींचा काळ बघितला तर आपल्याला लक्षात येईल की जिथे या सगळ्या घडामोडी सुरू आहेत हा सर्व भाग अगोदर एकच होता आणि नंतरच्या काळामध्ये त्यातल्या त्यात फाळणीनंतर हा भाग वेगवेगळा झालेला आहे. मध्य पूर्व आशियामध्ये कायमच अशांतता राहिलेली आहे आणि या ठिकाणची जी अशांतता आहे या अशांततेचाच फायदा घेऊन इथे मोठ्या प्रमाणामध्ये हुकुमशहांचा उदयसुद्धा झालेला आपण पाहिलेला आहे. पण या सर्व ह्याच्यात बळी कोणाचा गेला तर तिथल्या नागरिकांचा बळी गेलेला आपण पाहिलेला आहे. आता बघा, जर का येणाऱ्या काळामध्ये इराण आणि पाकिस्तान या दोघांमधल्या घडामोडी अजून वाढतायत, जर का हे युद्धाच्या दिशेने जाते, याच्यामध्ये जर का अमेरिका सुद्धा पडतंय किंवा इस्रायलचा सुद्धा रोल जर का वाढतोय तर ही परिस्थिती अधिकाधिक चिघळली जाऊ शकते. चीन जो आहे तो सबुरीने घ्यायचा सल्ला इराण आणि पाकिस्तान या दोघांना जरी देत असला तरी सुद्धा पाकिस्तानमधली एकूण परिस्थिती जर का आपण बघितली तर ती डबघाईला आलेली आहे. त्यांची इथली आर्थिक परिस्थिती बिलकुल चांगली नाही, त्यांची इथं महागाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यासोबतच स्टेबल सरकार त्यांची इथं गेल्या 5 वर्षांपासून नाहीये. सध्या त्यांची इथं सरकार जे आहे ते केअरटेकर, काळजीवाहू सरकार आहे. त्यातल्या त्यात इराणमध्ये परिस्थिती पॉलिटिकली जर का बघायला गेलं तर चांगली आहे, पण इराणवरती आजही संपूर्ण जगाचं सँक्शन आहे. त्याच्यामुळे युद्ध जरी दोघांना परवडणारं नसलं तरी सुद्धा तिथल्या जनतेला खुश ठेवण्यासाठी हे सुद्धा मध्य पूर्वेमध्ये जी अशांतता आहे त्या अशांततेचा फायदा घेऊन एकमेकाचे जे काही एकूण पॉलिटिकल त्यांच्या मनीषा ज्या आहेत त्या पूर्ण करून घेऊ शकतात आणि त्याच्यामुळं भारताला या ठिकाणी चांगली संधी आहे. या ठिकाणी शांतता नांदण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी भारताला संधी आहे. बिग ब्रदरचा रोल प्ले करण्यासाठीची चांगली संधी आहे. इराण हा अमेरिकेचा आजच्या दिवशी पक्का शत्रू झालेला आहे आणि चीनसाठी इराण आणि पाकिस्तान हे दोघेही चांगले मित्र आहेत, म्हणून भारतासाठी संधी मोठी आहे असं जे म्हटलं जातंय त्याच्यामध्ये चूक असं सध्या तरी काही दिसत नाहीये. पण येणाऱ्या काळामध्ये घडामोडी कशा घडतायत आणि भारत सरकार त्यातल्या त्यात आपलं परराष्ट्र मंत्रालय या संदर्भात किती इंटरेस्ट घेतंय त्याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.